नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी 5 जून 2024 या तारखेला कापूस लागवड केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता प्लॉटला कापसाला 60 दिवस कंप्लीट झालेले आहेत. 60 दिवसात किती एका झाडाला किती पात्या आणि किती बोंड आणि किती फुलं आहेत हे आपण बघू. शेतकरी मित्रांनो, आपण 50 दिवसाचा झालेला होता प्लॉट तेव्हा एका झाडाच्या पात्या आणि फुलं मोजले होते. तर आता आपण 60 दिवसाचा झालेला आहे, 10 दिवस झालेले शिल्लक. आता आपण एका झाडाच्या पात्या आणि फुलं आणि बोंड मोजू. शेतकरी मित्रांनो बघू शकता, 1 2 3 तुटलेली आहे, 2 3 4 आणि हे खालचे 1 5, हे 6 7 8 9 आणि एक फुल 10 10 11 12 13 14 आणि 15, 1 1 16, मुख्यची मोजू 17 18 19 20 21 21 22 23 24 24 आणि ही 25 आणि ही 26 ही राहिलेली आता 27 28 29 30 आणि ही 31 32 33 34 आणि ही छोटी 35 आणि ही 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 आणि ही 53 54 55 56 57 57, ही 58 59, ही 60 61 62. शेतकरी मित्रांनो, एका झाडाला 50 ते 60 पाते लागलेले आहे. आता 60 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर काही माहिती हवी असेल तर तुम्ही व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला माहिती सांगू शकता. तुम्हाला जर काही कापसाविषयी, मक्काविषयी जर काही माहिती हवी असेल तर मला कमेंट करा, नाहीतर मला कॉल करू शकता. माझा नंबर हा आहे 8263856499. या मोबाईल नंबरवर तुम्ही मला कॉल करू शकता. सकाळचे 7 ते संध्याकाळचे 7 केव्हाही कॉल करू शकता, मी तुमच्यासाठी उपलब्ध आहे.
शेतकरी मित्रांनो, आपलं एकच आहे की शेतकऱ्यांचा खर्च कमी आणि उत्पन्न वाढवायचा आहे. शेतकरी खूप खर्च करतात, खूप खतं टाकतात, काही नाही खतं टाकायची गरज नाही. शेतकरी मित्रांनो, मी याला पहिला डोस दिला होता 10-26-26 एकरी एक बॅग 30 दिवसांनी आणि 50 दिवसाचा झाल्यानंतर एकरी एक बॅग 10-26-26 दिली होती. आणि पहिला फवारा घेतला होता हिमिडा क्लोरोपाईड 17.8% साधा कॅम्प्युटर आणि दुसरा फवारा घेतला रिझेंट फिप्रोनिल हे 5% 40 ml आणि आशाटाप हे 30 ग्रॅम घेतलं, मोनोशिल 30 ml घेतलं, आशाटामा प्राईड घेतले पांढरी माशीसाठी आणि त्याच्यामध्ये ब्ल्यू कॉपर घेतलं बुरशीसाठी, जास्त पात्यागड होऊ नये पाणी जास्त पडल्यामुळे आणि कपाशीही खराब होऊ नये म्हणून. शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला जर अजून माहिती हवी असेल तर तुम्ही व्हिडिओला कमेंट करू शकता, नाहीतर माझ्या मोबाईल नंबरवर कॉल करू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला नका विसरू, कारण मी शेतीविषयक, कापसाविषयक आणि मक्काविषयक व्हिडिओ यूट्यूबवर टाकत असतो. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्यापर्यंत पुढचे येणारे व्हिडिओ हे पोचले पाहिजे म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला नका विसरू. धन्यवाद.